अरे फार दिवस झालं मिथूनचा पिक्चरच पाहायला मी. काहीतरी पाय, टीव्ही तर बिघडलाय आपला.
अरे एक माणूस आहे पण तो सायकल रे सुधरवतोय. तिला अर्धी बाटली दिली ना तर सुधरवल टीव्ही पण.
हा. अरे पण चालल अर्धी बाटली का एक बाटली द्यावं दिलं.
नेऊन पाहायचा बरं.
चल ना, जाऊ त्याच्याकडे आपण.
चल जा टीव्ही घेऊन ये.
चल. थांब, टीव्ही घेऊन येतो. हो.
हा.
तुझ्या आलोय पण मला 2 दिवसात सायकल सुधराव शिकव. फार लांबून आलोय, रुईपाड्यावरून आलोय.
कुठून?
रुईपाडा, रुईपाडा.
अरे 2 दिवसात काय, मी 1.5 दिवसात शिकवण सायकल.
असा.
डेंजर ना, मी ते त्याच फाटीवर शिकेल. हा, सायकली गाड्या बिड्या समजा मी सुधरवतो तुम्ही.
हा.
लगेच शिकून देईन तुला. चल. 1.5 दिवसात.
चालेल मग, चालेल हा.
पाय बेस बेस पाय. आठ एक नट राहतो. लक्ष इकडे दे ना, ते पाना पटकन आण.
हा का पाना ठेवायचा जागा आहे? हा चप्पल मालक आहे तर.
अरे पटकन पाना, काय करतो?
धर.
हे बॉक्सने आखा नाही लावेल का? 14 नंबर त्यांना सांगेल पाना आणायला.
हो, किती नंबरचा आहे मग?
हा तर दिसतो 17 नंबरचा माकडा.
अरे 14 नंबरचा आहे, त्या दिसत नाही बे.
हो, कसा तू शिकशील 1.5 दिवसात?
अरे तिथे तेवढंच पानं होतं.
चल बाकी नेऊन ठेवते आपल्या जागेवर. नाही ना, खोलायचा होता मला. ऐ, हा सायकल सायले ठेव. मी तुला ना 1.5 दिवसात सुधरवाय शिकवाय.
हा.
ठेव ते तिकडे साईडला आणि ते त्यातून पतान टाइमपास करत जाऊ. हो.
नुसता टाइमपास कधी शिकव.
ऐ, काय आपलं तुझ्या भाच्याच आहे का त्या सायकल? हा, ते पत्ता ना आपण टाइमपास खेळू मारतो, गद्दारी करतो तितकं पत्ता ना टाइमपास खेळू जाऊ.
आणतो ना.
ए लवकर ये ना, आवाज ना. कसा तरी दिवस घालवायचा आहे, तुला शिकवायचा आहे ना मला. सायकल सुधरवाय डाव करायचा नाही, तीन तीनच पत्र हलको पिश्या. काय आहे रे डाव?
टीव्ही सुधरवली का एव्हेंजर्स हा पिक्चर लावशील ना?
नाही रे, ते पाहायलाच बायको समजे नाही काय नाही. आपण आजच देखून पिक्चर पाहू हो का?
नाही नाही, अरे सुनील द्यायचा आहे, भारी आहे.
हा, त्याचा पण तरी पाहू आपण तो.
हो. नाही रे, द्या ना सुधरवून.
टीव्ही सुधरवलं?
हो ना.
टीव्ही सुधरवतोय.
नाही रे.
क्या माल आहे.
काही ती येडी हवी काही नाही. आपण सायकल सुधरवतो गाड्यान त्या. पण मग काही सोय झाला ना आशरी बिशरीचा, म्हणजे समज ना दिल तर मग पाहिन सुधरवून मला जमत आहे.
चाल चालेल चालेल. ए तसा तर मग सुधराव.
अरे लगेच सुधरवण.
हो हो, सुधरव सुधरव.
पण मग दिला पाहिजे, जसा सोय झाला पाहिजे आपला.
करतील करतील, आहे भरोसा त्यांच्यावर, दिसत आहे तोंडावरून त्यांचे.
लक्ष दे. ए टीव्ही ठेवा ठेवा, मी पाहतो खटाटून. ठेवा ठेव ठेव ना.
धर धर धर.
ए.
हॅलो गुगल, टीव्ही कसा सुधरवायचा? ए आला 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 आला, हा बाय हा बाय.
हो हो.
याचा ऍक्च्युली प्रॉब्लेम ना खोलल्यावर समजेल. काय वाटतं तुम्हाला? अय शिकाव जाय, पाणी घेऊन ये ते स्क्रू ड्रायव्हर हे पाहिजे आहे. हे बॉक्स मध्ये आलो काय राहा. काय रे, काय झाला?
अरे माणसाच नाही त्याच्यातली दिसत, कोणचीच माणसा नाही दिसत.
नाही माणसं दिसत.
नाही ना.
माणसं दिसत.
ए पाणी द्या इकडे स्क्रू ड्रायव्हर. माझी मध्ये काय तुझा चाललाय? काय इथं पाणी पाहतो ना मी नट. अय आज नाही होणार, उद्या 12 वाजता या.
अरे चालेल चालेल, पण त्यातले आम्हाला माणसं दिसली पाहिजेत.
नाही रे, काय दिसलं पाहिजे?
हो हो, सगळी दिसला पाहिजे माणसा ना.
माणसं दिसली पाहिजे त्याच्यात, ती अशी हिंडत आहेत ती.
अरे समजा दिसल, पण उद्या 12 वाजता या.
समजी जाडी पण दिसायला पाहिजे हो लोका. हा चालेल.
पर्स बिर्स समजा दिसल, लवकर येत
चालेल मग.
हा.
आपण. हो. हा काय रे कपडाचं अंडरपॅन्ट आईलं माझी इथे फाटली सोय तर झाला अंडरपॅन्टीचा.
हो हो हो.
धर लपून ठेव थोडी आणि घालन लपून ठेव हो.
हो.
नाही तर तू घालशील, लपून ठेव.
नाही नाही.
माझी फाटली, लपून ठेव. याचा ऍक्च्युली प्रॉब्लेम मला कळेल नाही. थांब हो, कुठं याचा प्रॉब्लेम आहे? या बाहेरच ठेवला इथं. ते बाहेर टीव्ही आहे. हा भातच आहे ते मला नाही घालत शिव्या काही झाला तर.
अरे काय झालं टीव्हीला?
अरे तसा काय नाही होईल टीव्हीला. आता उन्हाळ्याचा सीझन ना, लग्न आली तर टीव्हीतली लोक अशी लग्नाला गेली आणि त्यांना वाटत लोक दिसत नाही ते लोक अशी लग्नाला गेली, पण सुधराल लगेच सुधरल सुधराल.
असा. हा. त्याचं सुधरल सुधरल.
तर टीव्ही सुधरवली असेल हो का? चालेल आता आपण मस्त टीव्ही पाहू मस्त मस्त.
मस्त सिटीचा पिक्चर पाहू.
ए, काय रे त्याच्यात अंडरपॅन्ट होती ना, पाहिलीस का नाही?
नाही आम्हाला नाही माहीत कुठली अंडरपॅन्ट नाही आम्हाला माहीत, त्याच्यात काहीच नव्हता. अंडरपॅन्ट तर नव्हती त्याच्यात.
नव्हती.
हा दिसत आहे का नाही चित्र मग आता?
त्या आपण लपून ठेवला, त्या पण नव्हता.
नाही अंडरपॅन्ट नव्हती त्याच्यात.
काय रे भाई, टीव्ही सुधारला का नाही? आली आणली का नाही त्याची ती माणसा परत?
अरे आम्हाला जाम आवड आहे पिक्चर पाहायची.
मग
अरे सुधारलाय टीव्ही, पण जरा तुम्हाला थांबायला लागेल.
हा. हा.
याच्यातली ना माणसं उलीशी लग्नाला गेले, उलीशा बायका पाहाय गेली, दहाव्याला गेले आणि हिरोईन त्या अवयला गेली.
हा. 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 असा रे. हा.
पण सुधराल, थोडा वेळ टाइम लागेल, थांबायला लागेल तुम्हाला.
हा.
काय तुला मटकाचा?
हा.
हिंडायला गेलाय.
हा हिंडायला गेली, हा मोठे मोठे डोंगरावर, तर सुधराल, पण जरा वेळ बसा.
हा. हा.
हो पानान पन्नासचा पाना नाही. ऐ, या ना, सुधारला ना टीव्ही.
हा. आलो.
आलो आलो.
या पटकन.
आलो.
आलो हो.
नाही रे, सुधारली ना?
मग सुधारली म्हणजे काय?
सुधारली का?
हा, मग येतील ना माणसा?
येतील ना माणसा?
अरे माणसं येतील, पण आशिरी भरच लागतील पहिले.
हा. माणसं आल्यावर मग पैसे आणून दिले तर चालेल ना?
माणसं आल्यावर.
अरे नाही जमणार, हा पक्का बेवडा आहे.
आणि अपघेत जर माणसं आली नाही तर मग काय करू?
आधीच लागतील.
आपली जर माणसाच नाही आली तर लग्नावरून.
अरे गॅरंटी गॅरंटी देतो ना मी. टीव्हीत नाही जर माणसं आली ना, त्याला घेऊन जायला टीव्ही नाचायला हवा.
हा. हा, चालेल ना मग,
असा तर मग
भारी नाचतोय हा.
चालेल चालेल.
चालेल ना मग, ते तरी आम्ही टीव्ही शिवून पाहू डान्स कसं करायचं तो.
अरे जाम भारी नाचतोय हा.
हा, एक धर.
पैसे घे.
असेल बारचं पैसे धर.
आशीर्वाद घे पैसा.
पण येतील ना माणसा?
माणसं येतील ना?
सांगला तुम्हाला, माणसं नाही आली त्याला घेऊन जा.
टीव्ही घेऊन जातो, माणसं आली पाहिजे
त्याला सांगला ना घेऊन
आली पाहिजे.
तर.
जा, टीव्हीत नाचायला लावायला भारी नाचतो.
माणसं आली का तुम्हाला सांगू, नाही तर होईल घेऊन.
ऐ झालाय आशिरी भरचा सोय. चल ना जाऊ. पहिला पेऊन
सांगला त्या तुला कळला, माणसं येतील जातील असा काय सांगत होता तर?
अरे ते जाऊन दे, मरून दे. आपल्याला मिथुन दादा पिक्चर आला का बस, म्हणजे आला टीव्ही मध्ये दिसला का बस.
हा.
मिथुन दादा पिक्चर आला का बस झाला आपल्याला.
चल बोरण लावून बघ.
लावून पाहू, मिथुन दादा पिक्चर आला ना आपण नाचू ना असं.
हा. तर नमस्कार सगळ्यांना, उन्हातानाच्या हार्दिक शुभेच्छा. तर टीव्हीत आता चित्रा दिसणार नाही, सगळी पोरा बिरा सगळी गेलीत लग्नाला गेलीत, बाकीची सोयरीक बिरीक गवसाई जायला आहेत. तर टीव्ही चित्रा दिसणार नाही आता. थंडा पिऊन मस्त आरामात राहायचा. सुभाष दा या.
उसकी भुजाओं में कुठून आला.